बियरचा ट्रक उलटला बियरच्या बाटल्या गोळा करायला लोक गोण्या घेऊन पोहोचले छत्रपती संभाजीनगरमध्ये बियरच्या पेट्यांनी भरलेला ट्रक डिलिव्हरीसाठी जात असताना अचानक पलटला आहे वाळूज येथील रांजणगाव फाटा परिसरात ही घटना घडली आहे त्यानंतर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात या बाटल्यांचा खच बघायला मिळाला विशेष म्हणजे यावेळी जखमी ड्रायव्हरकडे दुर्लक्ष करत मद्यप्रेमींची थेट बाटल्या गोळा करण्यासाठी धडपड बघायला मिळाली याचा व्हिडिओही आता सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे मिळालेल्या माहितीनुसार हा ट्रक बियरची डिलिव्हरी देण्यासाठी जात होता यावेळी अचानक एक व्यक्ती आडवी आली त्या व्यक्तीला वाचण्याचा प्रयत्नात ड्रायव्हरने जोरात स्टेअरिंग फिरवलं मात्र त्यानंतर त्याचं ट्रकवरील नियंत्रण सुटलं आणि ट्रक पलटी झाला त्यामुळे ट्रकमध्ये असलेल्या बियरच्या बाटल्यांच्या पेट्या रस्त्यावर विखुरल्या यापैकी बऱ्याच बाटल्या फुटल्याने मोठं नुकसानही झालं बियरचा ट्रक पलटी झाल्याची बातमी समजताच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी पोहोचत बियरच्या बाटल्या गोळा करणं सुरू केलं काही नागरिक तर चक्क गोण्या घेऊन या ठिकाणी दाखल झाले महत्वाचे म्हणजे या घटनेत ड्रायव्हर जखमी झाला तो केबिन मध्ये फसला होता मात्र त्याला प्रयत्न केला नाही प्रत्येक जण बिअरच्या बाटल्या गोळा करण्यासाठी धडपडत होता काही मिनिटातच पोलीस या ठिकाणी पोहोचले त्यांनी तात्काळ परिस्थिती नियंत्रणात आणत मध्यप्रेमींना इथून हाकलून लावलं तसेच ड्रायव्हरला रुग्णालयात दाखल केलं या बाटल्या रस्त्यावरच फुटल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काचेचे तुकडे आणि बिअर सांडल्याचे चित्र दिसत होते त्यामुळे रस्त्यावर बियरचा वास पसरला होता यावेळी नागरिकांनी अपघातग्रस्त ट्रकमधील पडलेले बियरचे बॉक्स तसेच शेकडो बॉटल्स पळवल्या आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा बिरो रिपोर्ट स्टार टी व्ही नाईन छत्रपती संभाजीनगर